ओ, आगे आगे बोलिए ना म्हात्रे की माँ, बोलिए आप.
हा म्हणजे
क्या कहा आपने?
म्हात्रे की माँ.
ये कौन होते हैं म्हात्रे की माँ? ये कौन सी म्हात्रे की माँ है?
अरे उर्दू में वो रिस्पेक्ट से बोलते ना लेडीज.
हे हॉटेल आहे ना?
नाही, साडीचं दुकान आहे ना. अलग अलग प्रकारच्या साड्या आहेत, कोणती पाहिजे सांग.
मला आता गरज नाहीये साडीची.
नाही नाही, असं कसं, आज नाही आहे पण पुढे तर नेसवतीनच ना ते.
मी जरा आता पोट
माहितीये तोच हे चोरतोय. मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो.
एक मिनिट, पण तुम्हाला या वयात घेतील का?
बिंडोक, भरती व्हायला नाही, तक्रार करायला चाललोय.
नका जाऊ तुम्ही तक्रार करायला आता.
मी चाललोय, मला
ए बाबा निघ ना. अरे माझी गावाला शंभर गुंठ जमीन आहे.
काय बोलला?
शंभर गुंठ जमीन आहे माझी.
माझी पण बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे. कोबी म्हणतात, कोबी कोबी, क क म्हण पाच वेळा. कोबी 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 कोबी.
शाबास.
ए अरे तू म्हण कोबी, म्हण कोबी.
अहो, कोबी आणि गोबी काय फरक पडतो? क आणि ग मध्ये काय फरक आहे?
क आणि ग मध्ये फरक नाहीये.
ना.
तुझ्या वडिलांचं नाव काय?
कोंडूराम.
सगळे त्यांना काय म्हणतात?
कोंडू.
को काढला गा घातला काय होईल?
वेढा उठला, सरळ बोलता येत नाही
कोणाला? हा मला येतं ना. काय ते सहज गमतीनं.
आज पुन्हा तुम्ही लेट आलात. आजची ही तुमची सहावी खेप.
सातवी, सातवी, सातवी खेप.
वर तोंड करून बोलता आणखी?
नाही, खरं ते बोललो ना मी. काय आज मी वेळे
छत्री कशाला?
इकडे या, इकडे या. छत्री कशासाठी?
ता हैसर सगळा ठीक आ, दहीसर मध्ये पाणी तुमला.
कुठून आला विनोद?
ता हैसर म्हणतंय हॉलमध्ये सगळा तुमका ठीक दिसता.
एसटीत बसलाय का?
म्हणजे हो.
बसलाय ना? एसटीत पुढच्या सात आठ सीटा राखीव असते त्या बायकांसाठी.
असतात ना. पाहिजेत, आम्हाला पाहिजेत.
पाहिजे. ठेवले तुमच्यासाठी ठेवले की त्या.
हा.
मग बायका काय करते त्या, एसटीत बसणार आणि जाऊन पहिलं जेंट्सच्या सीटवर बसणार.
हा.
मग त्याच्यानंतर अजून बायका येणार आणि मग त्या जाऊन तिकडे राखीव सीटवर बसणार.
अच्छा, ज्या त्यांच्यासाठी
आहे की नाही? तिथं जर एखादा माणूस बसलेला असेल तर त्याला तिथनं उठावणार. दिसत नाही का स्त्रियांसाठी लिहिलंय, उठ मला बसू दे म्हणून स्वतः बसणार तिथं. बरं, स्वतः बसते तिथे बसते त्या, बाजूला स्वतःची बॅग ठेवून बसणार का? बॅगेचं काय कुलं दुखते दिवे खाली.
शब्द नीट वापरा तुम्ही.
काय शब्द नीट वापर? बरोबर बोलतोय. बॅग खाली ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
रोहितजी, रोहितजी, माइल्ड
शब्द नीट वापरा.
काय?
हो, एक मिनिट, मी माइल्ड लँग्वेज वापरा.
कुला माइल्डच असतोय, ती नाही सांगू तुम्हाला.
यांना सांगून
नाही, नाही, ठीक आहे.
स्त्री बसमध्ये बसून प्रवास करते हे तुम्हाला दिसतं.
हा.
घरी गेल्यावर तुम्ही तंगड्यापासून
या काय म्हणताय फुटाणे चाळीचं बौद्धिक वाळवंट.
मी मस्त, तुम्ही काय म्हणताय? फुटाणे चाळीची फाटलेली रॅकेट.
म्हणजे फाटलेली रॅकेट
नाही.
असं म्हणायचं का? कसं म्हणायचं? काका, माझं तुमच्याकडे अत्यंत महत्वाचं काम आहे किंवा कार्य आहे, तर तुम्ही मला सहकार्य कराल का? इतकं सोपं आहे. कसं म्हणशील?
म्हणतो बरे.
म्हणतो बरे. काकाश्री, ओ थोरले काकाश्री, आपल्या कर्णपटलांची छिद्रे खुली ठेवा. मी जे वदणार आहे ते नीट श्रवण करून ऐका. काकाश्री, एक पामर आपल्याकडे याचिका घेऊन आलेला आहे. त्या याचिकेचा नीट स्वीकार करावा, त्यासाठीच मी आपल्याकडे आलेलो आहे.
त्याबद्दल काही सांगाल का?
हा, म्हणजे कसं आहे की लहानपणी, म्हणजे माझं लहानपण अतिशय सामान्य कुटुंबातले मी, म्हणजे अगदीच आप तुमच्या आमच्यासारखी.
वा.
अं, असं बालपण गेलं माझं आणि अं, चार चौघात तोंड उघडता यायचं नाही मला.
का, तुम्ही गुटखा खायचा?
गुटख्याचा काय संबंध आहे? परीक्षकांना खरं वाटावं यासाठी मी खरा खरा रुपया गिळला होता असा.
अहो, काय सांगताय काय तुम्ही?
हो मग तुम्हाला सांगते, आजही उडी मारली ना की पोटात नाण्याचा आवाज येतो. ऐकायचंय बघा.
हा, हा.
प्रॉब्लेम काय झालाय? काय एवढं किती बिल आलंय तुमचं? किती किती बिल आलंय?
किती बिल आयले?
किती आलंय?
अरे, तुम्ही जे मला बिल पाठवलंय ना, ते मला समजायला दोन दिवस लागले.
मम्मी, लय भूक लागली.
भूक मग ताण तणाव.
हा.
आता ताण म्हणजे काय?
हे आपण ज्यांनी ऐकतो हा, हा,
ते कान. तो कान.
हा.
हा?
आणि गायक घेतात ते हो, तान आहे.
ती तान.
आणि आपण म्हणतो ना तुझ्या नानाची हा, बरोबर, बरोबर.
ती टांग. हा.
आणि जो कोंबडा असतो सकाळी आरो
सारखं माझ्याशी वागू नको.
एक मिनिट, त्याच्याबद्दल का बोलतेस तू आता?
तुम्हाला सोडून नाही ना जाणार.
अरे मूर्ख आहे जे तुला सोडून जातील. अगं तू अप्सरा आहेस, अप्सरा. तुला मी पेन्सिल सारखा ठेवेन.
बाबापासून अति करतोय मुर्दा, बाराव्या महिन्यात जन्माला आला.
शक्य आहे का बारा महिने? शक्य आहे का? आठ महिन्यापर्यंत ठीक आहे. काही बोलता का हो?
डिसेंबर महिन्यात कुणाचा जन्म होत नाही वय?
मराठी सणांची नावं सांग.
गटारी थर्टी फर्स्ट.
गटारी थर्टी फर्स्ट.
प्रामाणिक असशील तर स्वतःच्या हाताने कानफटात मारून घेशील. तुमची नावे सांगा.
मी लैला ला ला ले ले.
मी लुल्ला ला ला ले ले.
मी लाला लिंबू लेले.
मी लिंबू ले म्हणलेले. माझे बाबा ना तिकडे रांगेत उभे आहेत, ते मला बोले रांगेच्या ते मला बोलले रांगेच्या बाहेर तू उभा राहा, म्हणून मी बाहेर आलो आणि मला तू दिसली. मी बोललो, आई शपथ, अपनी आयटम तो इधर है, आपण घुमता किधर है?